Lokvrutta news top twenty headlines तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. राज्यातील राजकारण दोन महिन्यांनी बदलणार, शरद पवार यांचे कराडमधील काले येथे सूचक वक्तव्य. शासनाच्या निषेधार्थ आज कराडमध्ये निदर्शने. मनोज जरांगे यांच्या समर्थनासाठी मराठा समाज बांधव उतरणार रस्त्यावर. सहकारी संस्था संपवण्याचे देशात घातक राजकारण, खासदार शरद पवार यांचा satara त आरोप. रिझर्व्ह बँकेचे धोरण हानिकारक. आम्ही उद्या कुठं असू आम्हालाच माहीत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे खळबळजनक वक्तव्य. राजकीय समीकरण बदलाचे संकेत. अजितदादांची राष्ट्रवादीच्या फुटीच्या उंबरठ्यावर. जिल्हा परिषदेचे नव्याने रुजू झालेले शिक्षक आंदोलनाच्या पावित्र्यात, तुटपुंज्या मानधनाअभावी सरकारविरोधात तीव्र नाराजी. पाटण विधानसभा मतदारसंघात पंधरा नवीन मतदान केंद्र. मतदारसंघातील मतदान केंद्रांची संख्या आता चारशे चोवीस वर. धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे माण खटावचे नेते प्रभाकर देशमुख यांची मागणी. शरद पवारांच्या दौऱ्यातील झिरो झिरो सात या गाडीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा, सातारकरांच्या उंचावल्या भुवया. श्रमिक मुक्ती दलातील फुटीमुळे कोयना प्रकल्पग्रस्तांमध्ये संभ्रम. श्रमुचे अध्यक्ष धरणग्रस्तांचे नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या भूमिकेकडे लक्ष. कराड नगरपालिका अधिकारी कोणाला पाठीशी घालतायत? पाणी योजनेची चौकशी वादग्रस्त, दप्तर दिरंगाईचा फटका, एकसंधपणा नसल्याचा परिणाम. महावितरणाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा संघर्ष संपेना, गेल्या एकोणीस वर्षापासून नोकरीत कायम करण्याच्या प्रतीक्षेत, शासनाचे दुर्लक्ष. पाटणमधील दिवशी घाटात दरड कोसळली, ढेबेवाडी पाटण मार्गावरील वाहतूक ठप्प. नडशी ग्रामस्थांनी रेल्वेचे काम पाडले बंद, प्रशासन दिशाभूल करत असल्याचा आरोप. गेट क्रमांक पंच्याण्णव सुरू करण्याची मागणी. अभय योजनेमधून जिल्ह्यातील थकीत बिलातील दोनशे एक्कावन्न वीज ग्राहक पुन्हा प्रकाशमान, महावितरणाकडून तीस नोव्हेंबर पर्यंतची मुदत. ऊसतोड महामंडळाचे थकीत एकशे एकोणसाठ कोटी द्यावेत, साखर आयुक्तांच्या कारखान्यांना सूचना.
जरांगे पाटलांचे उपोषण त्वरित सोडवा, फलटण मराठा क्रांती मोर्चाची राज्य सरकारकडे मागणी. satara जिल्ह्याला पावसाने पुन्हा झोडपले, पिकांचे प्रचंड नुकसान. satara जिल्ह्यात विविध ठिकाणी धनगर समाजाचे आज रास्ता रोको आंदोलन, आरक्षणासाठी समाज आक्रमक. कास पठारावर रानगव्यांचा वावर, पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण. कराडमधील बामणवाडीत घरफोडी, दागिन्यांसह लाखोंची रोकड लंपास. ग्रामस्थ शेतात गेल्यामुळे चोरट्यांनी साधली संधी.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.